सावनेर पंचायत समिती येथे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा तालुकास्तरीय बक्षीस वितरण व आशा वर्करला मोबाईल तसेच ग्रामरोजगार सेवकांना टॅब वितरण अशा विविध बक्षीस वितरणाचा सोहळा शनिवारी सावनेर पंचायत समितीच्या सभागृहात मोठ्या थाटात पार पडलाय. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी नागपूर जिल्हा परिषद अध्यक्षा मुक्ता कोकंडे होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून रामटेक लोकसभा क्षेत्राचे नवनियुक्त खासदार श्याम कुमार बर्वे, माजी मंत्री सुनील केदार, राजकुमार कुसुंबे, शिक्षण सभापती जिल्हा परिषद नागपूर, गोविंदा ठाकरे, सभापती पंचायत समिती सावनेर, राहुल तिवारी, उपसभापती पंचायत समिती सावनेर, मनोज कुमार हिरुडकर, गटविकास अधिकारी पंचायत समिती सावनेर आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. याप्रसंगी जिल्ह्यातून तिसरे स्थान प्राप्त केलेल्या जिल्हा परिषद खुर्सापार शाळेला 3 लक्ष रुपयाचे बक्षीस देण्यात आले. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या योजनेत अंतर्गत तालुकास्तरीय प्रथम पुरस्कार उच्च प्राथमिक शाळा टेंभुर्डोहला 3 लक्ष रुपयाचा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय, तर द्वितीय क्रमांक चणकापूर शाळेला 2 लक्ष रुपये, तर तिसऱ्या क्रमांकावर आलेल्या वाघोडा माईंच्या शाळेला 1 लक्ष रुपयाचे बक्षीस, प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सरपंच व शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. तसेच तालुक्यातून खासगी शाळांपैकी महाराष्ट्र हायस्कूल खापरखेडा 3 लक्ष रुपये, भन्साळी बुनियादी हायस्कूल टाकळी 2 लक्ष रुपये, जवाहर विद्यालय वाघोडी 1 लक्ष रुपये पुरस्कारासह प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. तालुक्यातील 174 आशा वर्करला मोबाईलचे वितरण करण्यात आले, तर 75 ग्राम रोजगार सेवकाला टॅबचं वितरण करण्यात आलं. यावेळी रवींद्र चिखले, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर, प्रकाश खापरे, सदस्य शिक्षण व अर्थ समिती जिल्हा परिषद नागपूर, जिल्हा परिषद सदस्य नीलिमा उईके, जिल्हा परिषद सदस्य छाया बनशिंगे, जिल्हा परिषद सदस्य ज्योती शिरस्कर, पंचायत समिती सदस्य प्रकाश पराते, पंचायत समिती सदस्य भावना चिखले, पंचायत समिती सदस्य गणेश काकडे, पंचायत समिती सदस्य प्रफुल्ल करनायके, पंचायत समिती सदस्य रमेश हाडके, पंचायत समिती सदस्य जिजाबाई बागडे, शेषरावजी रहाटे, बेजनाथ डोंगरे तसेच आशा वर्कर, ग्राम रोजगार सेवक, शिक्षक वृंद, सरपंच, कर्मचारी आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सावनेर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मनोज कुमार हिरुडकर यांनी केले, तर आभार कश्यप सावरकर, प्रभारी गट शिक्षणाधिकारी यांनी मानले. Garja Maharashtra 24 news करता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.